C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
अंगावर पेट्रोल टाकून जीवे मारण्याचा प्रयत्न, माजी आमदार rahul bondre यांचे निकटवर्तीय काँग्रेस युवा शहराध्यक्ष रिकी काकडे यांच्या पत्नीचा गंभीर आरोप. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष rahul bondre यांचे निकटवर्तीय समजले जाणारे काँग्रेसचे युवा शहराध्यक्ष विशाल उर्फ रिकी काकडे व त्यांच्या परिवाराने अंगावर पेट्रोल टाकून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप रिकी काकडे यांच्या पत्नी नमिता विशाल काकडे यांनी केला असून तशी तक्रार Chikhli पोलीस स्टेशनला दाखल केल्यामुळे पोलिसांनी रिकी काकडे यांना ताब्यात घेतले आहे. अत्यंत खळबळजनक असलेल्या घटनेची पार्श्वभूमी अशी की नमिता विशाल उर्फ रिकी काकडे यांनी Chikhli पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली की सासरच्या मंडळींनी आपल्या अंगावर पेट्रोल टाकून आपल्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय. या आशयाच्या तक्रारीवरून Chikhli पोलिसांनी तात्काळ दखल घेत रिकी काकडे यास ताब्यात घेतले असून या प्रकरणाचा तपास ठाणेदार भूषण गावंडे यांच्या मार्गदर्शनात Chikhli पोलीस उपनिरीक्षक भागवतकर करत आहे. या घटनेची माहिती मिळताच नमिताचे आई-वडील यांनी Chikhli पोलीस स्टेशन गाठून कडक कारवाई करण्याची विनंती ठाणेदार भूषण गावंडे यांना केली असून गावंडे यांनीही कडक कारवाईचे आश्वासन दिले. C C N news team, Chikhli, Buldhana.
Namita Seema Rajesh संगत, पीडितची मम्मी. माझे अन्याय झाला, मला न्याय मिळावा म्हणून मला त्यांनी या प्रकरणाकडे विशेष लक्ष द्यावे आणि मला न्याय द्यावा. मी एक मुलीची आई आहे, याच्यापेक्षा अजून मला शब्द नाही आहे.
महिला महिलातून एक महिला महिलातून
मला एक आईच आईचं ओळखू शकते, आईची वेदना आई समजू शकते.
तरी आज तरी आज माझ्या माझी मुलगी इथे चिखलीला, मी मंगरुळपीरचा राजेश संगत, माझी मुलगी चिखलीला विशाल काकडे म्हणून या व्यक्तीसोबत दोन हजार वीस मध्ये लग्न झालेलं आहे.
माझं बोलण्यास शब्द नाही आहे माझे.
सतत तेव्हापासून ती कधीच मला खुश दिसली नाही, कारण त्यांच्याकडून त्यांच्या कुटुंबाकडून नेहमी तिला काही ना काही त्रास चालूच राहायचा. अंतर्गत आपसात वादविवाद, तीन तीन नंदा तिच्या सासू सासरे आणि सवता नवरा जो आहे हा बाहेर तोंड मारत फिरणारा व्यक्ती आहे. याचे काही मुलींसोबत, काही लेडीज सोबत, काही दवाखान्यातल्या नर्सेस यांच्यासोबत अफेअर्स चालू आहे त्याचे, आजही चालू आहे.
अफेअर्स आहे.
आजही माझ्या मुलीने त्याचे फोन पकडले. जवळपास आमच्या जवळ त्याच्या चॅटिंग केलेल्या चारशे आणि चॅटिंगचे आहेत आणि दोन तीनशे फोटो आहेत त्याचे अशील. परंतु कोणाच्या लेकीबाळीचे नावं खराब करायचे नाही आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही ते पब्लिश करत नाही आहोत. परंतु या नालायकाला अद्दल घडलीच पाहिजे ज्याने माझ्या मुलीचं आयुष्य बर्बाद केलं आहे. आज तर त्यानं हद्दच केली की माझ्या मुलीच्या अंगावर पेट्रोल टाकून अक्षरशः तो जाळत होता नालायक.
माझ्या मुलीचा तिच्या आईला फोन आला तेव्हा तिच्या आईला ईश्वराने काय बुद्धी दिली तर तिला सुचलं, तिनं सरळ म्हटलं की बेटा तू कसंही आतमध्ये धावत जाय आणि अंदर लॉक करून तुझं जीव वाचव. त्यामुळे ईश्वराच्या या दिलेल्या बुद्धीमुळे माझ्या मुलगीचं आज जीव वाचलो, माझी मुलगी माझ्यासोबत आहे. तरी चिखलीकरांना माझी विनंती आहे की सगळ्यांना की अशा नालायक कुटुंबाला तुम्ही कसे सहन करता? या नालायक कुटुंबावर जे लोकांवर अन्याय करतात त्यांच्यावर चिखलीकरांनी विरोध दर्शवून काही ना काहीतरी माझ्या मुलीला न्याय द्यावा.